दादा, उद्या महाविकास आघाडीतर्फे महाराष्ट्र बंदची हाक आहे, तर नांदेडमध्ये कशा पद्धतीचा असणार आहे सांगा.
या महाराष्ट्रामध्ये माता भगिनी सुरक्षित राहिलेल्या आहेत का हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि महाराष्ट्रामध्ये जे सरकार चालवत आहेत ते नामर्दांचं सरकार आहे आणि त्या सरकारमध्ये कोणतीही संवेदनशीलता उरलेली नाही. आज महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघायला गेलं तर सलग आज दहा दिवसापासून अत्याचाराचे मालिका सुरू आहे आणि हे सरकार अतिशय शंड पद्धतीनं बघण्याचं काम करत आहे. त्या विरोधामध्ये महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचा महामोर्चा आणि महाराष्ट्र बंदची हाक दिलेली आहे. त्या अनुषंगाने उद्या आम्ही महाराष्ट्र बंद आणि आपलं नांदेड एकदम कडकडीत बंदचं आवाहन केलेलं आहे व्यापाऱ्यांना. आणि आम्ही तुमच्यासाठीच आंदोलन करतो आहे, या गोष्टीची दखल महाराष्ट्रातल्या जनतेने, नांदेडच्या जनतेने घ्यावी. आणि महाराष्ट्र आपल्या नांदेडमध्ये शिवपुराण कथेचा कार्यक्रम चालू आहे, तर महाविकास आघाडीच्या वतीने होणारा आंदोलनास आम्ही शिवपुराण कथेमध्ये कुठेही आमची व्यथा येणार नाही, येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांना आमच्याकडून त्रास होणार नाही. आम्ही फक्त मार्केट बंद करा आणि सर्वांना विनंती आहे की आपण मार्केट बंद करून शिवपुराण पथेला गेलं तरी आम्हाला आनंद राहील की आपण एक दिवस महाराष्ट्र बंद करून आपण भगवंताच्या चरणी जाऊन प्रार्थना करावी की महाराष्ट्रामध्ये घडत असलेल्या या विकृत बुद्धींना सर्वनाश होऊ दे आणि शिवशंभोचरणी ही प्रार्थना करून एक दिवस आपण या महाराष्ट्रात त्या मायलेकींसाठी द्यावा ही नम्र विनंती करतो.
उद्या स्कूल कॉलेजला मग काय तुम्ही संदेश देणार आहात?
ऑलरेडी फोर्थ सॅटर्डे आहे, त्याच्यामुळं बऱ्याचशा शाळा बंद राहतील आणि शालेय विद्यार्थ्यांवरच अत्याचार झालेला आहे. बहुतांश जिथं ठिकाणी अत्याचार झाला ते लहान मुलींवर अत्याचार झालेला आहे. त्यामुळं शाळा, कॉलेज, लेकरांच्या शिक्षणावर काही त्याचा परतभाव होऊ नये ही आमची प्रामाणिक भावना आहे. त्यासाठी ते कॉलेज प्रशासनाला आम्ही कोणत्याही प्रकारचा अडथळा निर्माण करणार नाही. फक्त व्यापाऱ्यांनी आपली प्रतिष्ठाने बंद ठेवून बंदला साथ द्यावा हीच एवढी विनंती करतो. कुठेही गालबोट लागू नये याची जबाबदारी दोघांची आहे. काही सूडबुद्धीचे लोक असतात की मी बंद करणार नाही, असं करणार नाही, तसं करणार नाही, त्यांना प्रामाणिकपणे एक विनंती आहे, आपण बंद करावी, अन्यथा आम्हाला शिवसेना स्टाईल त्यामध्ये वापरावी लागेल. आणि का तर ती मायलेक तुमची नाही का आणि तुम्हाला संवेदनशीलता नाही का? जर तुम्ही उद्याच्या बंदला विरोध कोणत्या भूमिकेवर करणार? जो दुकान उघडा ठेवेल तो महाराष्ट्र द्रोही असेल, महाराष्ट्र द्रोही असेल, एवढीच इच्छा बाळगतो आणि थांबतो. जय हिंद.